बसवंतला धाडसी चोरी, दीड तोळ्यांच्या हारासह चांदीची महालक्ष्मीची मूर्ती पळवली. पिंपळगाव बसवंत सुमन हॉस्पिटलच्या मागे असलेल्या तुकाराम घुरे यांच्या घरी चोरट्यांनी घराचे कडीकोंडात कुलूप तोडून घरातील मौल्यवान वस्तू चोरी करून पोबारा केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत परिसरात असलेल्या महाराष्ट्र बँक तसेच सुमन हॉस्पिटलच्या मागील परिसरात राहणारे तुकाराम घुरे यांच्या बंद घराचा चोरट्यांनी कडीकोंडा कुलूप तोडत मध्ये प्रवेश केला आणि घरातील मौल्यवान वस्तूवर डल्ला मारला. ते कोल्हापूरला असल्याने त्यांच्या घरातील काय महत्त्वाच्या वस्तू चोरीस गेल्या हे अजून कळाले नाही. मात्र भाडेतत्वावर राहणाऱ्या रावसाहेब खोत मूळचे कारसूळ यांच्या देखील घरात चोरट्यांनी प्रवेश करत डल्ला मारत त्यांच्या घरातील दीड तोळ्यांचा सोन्याचा हार तसेच देव्हाऱ्यात ठेवलेली महालक्ष्मीची चांदीची मूर्ती हे सर्वांची किंमत अंदाजे दीड लाख रुपये असा ऐवज घेऊन चोरट्यांनी पोबारा केला आहे. घटनेची माहिती समजल्यावर तात्काळ पोलीस अधीक्षिका अपराजिता अग्निहोत्री यांनी घटनास्थळी भेट दिली. तर याबाबत अज्ञात व्यक्तींच्या विरोधात पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची अधिक अधिक तपास पोलीस अधीक्षिका अपराजिता अग्निहोत्री यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळगाव पोलीस हवालदार संतोष ब्राह्मणे करत आहेत.
काल रात्री पिंपळगाव शहरातील नागरी वस्ती सुमन हॉस्पिटलच्या मागच्या वस्तीमध्ये तुकाराम घुरे, जे काही शासकीय नोकरीमध्ये रिटायरमेंट झालेले असे व्यक्ती आणि दुसरे म्हणजे रावसाहेबजी खोत, या दोन्ही घरामध्ये काल मध्यरात्री अ, चोरांनी घरफोडी केली. कुलपा तोडून अ, दोन्ही ठिकाणचं, एक ठिकाणचं दीड पावणे दोन तोळा सोनं, त्याचप्रमाणे एक ठिकाणचं एक तोळ्याच्या आसपास सोनं, असं दोन्ही गेलेलं आहे. काही देव पण गेले आणि काही वस्तू पण इथनं चोरी झालेल्या आहेत.
खरं तर पिंपळगाव शहरामध्ये अनेक दिवसापासून हे घरफोडीचं अ, सत्र आहे हे दिवसेंदिवस वाढत चाललंय आणि याच्यामध्ये महत्त्वाचं असं लक्षात येतंय तर ही जी काही घरफोडी होते ही खऱ्या अर्थाने जे घर बंद आहेत, ज्या व्यक्ती गावाला गेले आहेत अशा ठिकाणी ही घरफोडी होते आणि त्यांना चोरांनाही सहज शक्य होऊन जात आहे. त्यामुळे मी एक नागरिकांना या ठिकाणी आव्हान करणार आहे का ज्या कोणाला कुठे गावाला जायचं असेल, कुठे कार्यक्रमाला जायचं असेल, त्यांनी त्याची पूर्वकल्पना एक तर शेजारच्यांना दिली पाहिजे. आपल्या घरामध्ये जे काही कॅश असेल, आपल्या घरामध्ये जे काही सोनं असेल ते आपण बँकेत ठेवलं पाहिजे, लॉकरमध्ये ठेवलं पाहिजे किंवा बरोबर नेलं पाहिजे. हे जर झालं, ही प्रिकॉशन जर घेतली तर जे घरफोड्या करणारे जे चोर आहे ते टार्गेट करतात बंद घरांसाठी आणि जे बंद घरांमध्ये जर अशा वस्तू नसल्या तर त्यांच्या हाती काही लागणार नाही. ही एक महत्वाची गोष्ट आहे. आणि दुसरं महत्वाचं, मी पोलीस स्टेशन असेल किंवा एस पी साहेब असेल यांना पण पुढच्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही या संदर्भातलं निवेदन देणार आहेत. मागच्या वेळेस आम्ही असं निवेदन दिलं होतं, त्यावेळेस काही प्रमाणात या चोऱ्या कमी झाल्या होत्या, परंतु चोर चोरी करून जाता, परंतु ते मिळण्याचं किंवा चोरीचा तपास आहे तो जलद गतीने झाला पाहिजे आणि त्याचा आउटपुट अजून मिळत नाहीये. ते ते एस पी साहेबांकडे निवेदन देऊन आम्ही पिंपळगाव ग्रामस्थांच्या वतीने एक दोन दिवसामध्ये निवेदन देऊन या सर्व चोरांची सखोल चौकशी व्हावी आणि हे जे कोण चोर आहे हे माझ्या मते आसपासचेच भुरटे चोर असावे किंवा लोकल चोर असावे, यांचा छेडा पोलिसांनी त्वरित लावा अशी मागणी मी पिंपळगाव नागरिकांच्या वतीने या ठिकाणी करतो.